रिकवर करेल.
रिकवर करेल म्हणजे गावाला गणपतीला जाणार.
नक्की.
हां, नक्की. <laughs> कळलं ना, कोकणी माणूस बघा. नमस्कार, माझं नाव Pragat Lokhe आणि welcome back to my blog. आणि आज जरा चेहऱ्यावरती हसू आहे कारण यस, वडिलांची तब्येत आता बेटर झालेली आहे आणि आज सकाळी डॉक्टरांना भेटायला गेलो तर डॉक्टर म्हणाले की उद्या डिस्चार्ज मिळून जाईल. आज आहे नागपंचमी आणि आज नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नागपंचमीला वडिलांची इच्छा झाली की पातोळ्या खायची. ओके, नागपंचमीला पातोळ्या तर बनत होतच. ओके, तर वडील म्हणाले आज बाबा काहीतरी घेऊन ये, डॉक्टर बोलल्यात उद्या डिस्चार्ज देत आहेत. तर आता प्रेरणा जरा पातोळ्या करायला सुरुवात करते. तर त्याच्या आधी जरा आज आईची एक पण अजून एक इच्छा होती. आईला असं वाटत होतं की जरा पाणीपुरी खाऊया, कारण आई पण जरा आता हॉस्पिटलमध्ये होती वगैरे, तर आई तर संध्याकाळी येणार आहे. तर आता एक क्विक पाणीपुरीचा बेत बनवला आहे, मस्तपैकी आपण पुऱ्या घेऊन आलो आहे. तर आधी बघूया प्रेरणाने आता पाणीपुरीची काय काय तयारी केली आहे ती, आणि त्यानंतर मग आपण बनवणार आहोत ते पातोळ्या. सो प्रेरणा, पाणीपुरीसाठी आपण काय घेतलं आहे?
युजली आपण रगडा घेतो.
हां.
लास्ट टाइम आपण बनवलेली तेव्हा पांढरे वाटाणे भिजत घातलेले आणि त्याचा रगडा बनवलेला. तर यावेळेला मूग आपण मोड काढलेले आहेत. सो आता ते उकडायला टाकेन, त्याच्यात फक्त हळद आणि मीठ घालणार आहे, बाकी काही नाही.
हो, हे बघा. ओके.
मस्त मूग उकडून घेणार त्याच्यानंतर.
अच्छा, ॲक्च्युली मुगाची जी पाणीपुरी आहे ना ती आईला जास्त आवडते, म्हणून स्पेशली आज मुगाची बनवतोय. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे आपलं
चिंच, गूळ आणि एक खजूर याचं पाणी.
ओके.
आणि इथे आहे आपलं हिरवं पाणी, म्हणजे याच्यामध्ये आपलं कोथिंबीर आहे, आलं आहे, हिरवी मिरची आणि पुदिना ह्याचं पाणी आहे.
ओके. अरे पण हे काय इकडे?
ते मके असेच टाइमपासला, पावसाळा आहे, सो उकडून ठेवलेत गरम गरम मके खायला.
अच्छा, हां, उकडून ठेवलं, खायला मजा येते. ओके, सो बघा पाणीपुरीची तयारी तर ऑलमोस्ट झालेली आहे.
येस,
पुऱ्या तर मी आणलेल्या आहेत आणि इकडे खोबरं पण ऑलरेडी किसून ठेवलेलं आहे प्रेरणाने. ओके, सो म्हणजे आपण आपल्या पातोळ्या करायला पण ऑलमोस्ट रेडी आहोत.
रेडी आहोत.
आधी आपण पाणीपुरीचा बेत, कारण आई आता येईल एक 5-5:30ला.
येस, पाणीपुरी आणि मग पातोळ्या करू.
ओके, सो मग त्यावेळी पाणीपुरी करू आणि त्यानंतर मग आपण संध्याकाळी पातोळ्या बनवू. पण आता वेळ झाला आहे ती पाणीपुरीचा फडशा पडायची. ओके, इकडे तुम्ही बघू शकता मस्तपैकी उकडलेले मूग आहेत. ओके, आणि त्याशी इकडे बटाटे पण घेतले थोडेसे.
बटाटे पण आहेत.
इकडे मस्तपैकी आपलं तिखट पाणी, गोडं पाणी. ओके बघा, तर या
आणि आम्ही असं मिक्स करून बुंदी टाकून एकदम पाणीपुरी स्टाईल,
हां खातोय.
थोडंसं हेल्दी खातोय मूग टाकून. बटाटा हेल्दी नाही आहे पण ठीक आहे.
हां, ठीक आहे, तेवढं चालतं. काय म्हणता? सो आईची घरी यायची तर इच्छा नाही आहे, त्यामुळे आता आईसाठी पाणीपुरीमध्ये पुरी इकडे आणि बाकी सगळा माल मसाला या पिशवीमध्ये घेतला आहे आणि घेऊन डायरेक्ट आपण हॉस्पिटलमध्ये पाणीपुरी डिलिव्हरी करायला चाललो आहे. सो आता आलो आहे आणि आईला इकडे मस्तपैकी बघा पाणीपुरी आणि सगळं मस्तपैकी डिलिव्हर केलेलं आहे. तर आता आई इथे मस्तपैकी बसून नाश्ता करेल इव्हनिंगचा.
नाश्ता संध्याकाळी.
आणि पप्पा कसं वाटतंय? बेटर वाटतंय?
छान.
छान. ओके, उद्याच्या डिस्चार्जला रेडी?
हो.
हां, रेडी. <laughs> आणि गावाला गणपतीला जायला रेडी का?
ते 10 दिवसांनी ठरवणार.
ते दादाने सांगितलं, बघ माणूस बोलवला एक मदतीला, पॉलिश करायला, आंघोळ घालायला.
हां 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 हां,
तो 10, 12, 15 दिवसामध्ये रिकवर करेल.
रिकवर करेल म्हणजे गावाला गणपतीला जाणार.
नक्की.
हां नक्की. <laughs> कळलं ना, कोकणी माणूस बघा. म्हणजे आता परिस्थिती अशी आहे, पण गावाला 20 ऑगस्टपर्यंत गणपतीला जाण्याची तयारी आहे, इच्छा आहे आणि इच्छा आहे तिथे मार्ग आहे, काय म्हणता. तर चला आता मी पण पळतो. हां आई, चलो. सो आईसाठी तर पाणीपुरी झाली, आता वडिलांसाठी बनवत होते पातोळ्या, कारण त्यांची पातोळ्या खायची इच्छा आहे आणि हेल्दी आहे पातोळ्या वगैरे, त्यामुळे देऊ शकतो आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये पण. आणि त्या कारण आम्ही त्यांना घरगुती जेवणच पाठवतो हॉस्पिटलमध्ये. ओके, सो आता बघा पातोळ्या बनवण्याचं काम चालू केलेलं आहे. प्रेरणा, काय काय याच्यामध्ये?
सारण आपलं ओलं खोबरं, त्याच्यानंतर गूळ, थोडंसं मी बदाम आणि काजू एकदम बारीक क्रश करून टाकलेत.
हां
त्यानंतर मी थोडंसं केशर सिरप टाकलं आहे आणि वेलची पावडर टाकली आहे.
हां हां, ओके, सो तुम्ही बघू शकता. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे आपली हळदीची पानं मस्तपैकी धुवून घेतलेली आहेत.
हे झाल्यावर आपण उकड काढून घेऊया तांदळाच्या पिठाची.
हां, येस. आणि प्रेरणा, काय चालू आहे?
येस, आपल्या पातोळ्यांची सुरुवात केलेली आहे ऑलरेडी, इथे झालं आहे आणि पाणीसुद्धा गरम झालं आहे उकडायला.
हे बघा. आणि मला तर हे नुसतंच खायला भरपूर आवडतं. बघूया, उरलं तर थोडंसं खाईन. उरेल का प्रेरणा?
हो, उरेल ना.
उरेल ना. मस्तपैकी गरमागरम तांदळाचं पीठ.
आपण आधी उकड काढून घेतली आहे. जशी मोदकाला उकड काढतो अगदी सेम तशीच.
हां,
मोदकाला वेळ लागतो कारण आपल्याला मोदकाच्या एकदम छान सुंदर अशा पाकळ्या कळा करायच्या असतात, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो.
पाकळ्या काढायच्या असं.
पण पातोळ्या आपल्या खूप पटकन होतात खरं सांगायचं तर, म्हणजे एक अर्धा तासात होण्यासारखा प्रकार आहे.
येस.
हे आता आपण सारण मस्त भरूया. आता हे बंद करून घेऊया.
वा, हे बघा लॉक.
लॉक. आता इथे आपलं पाणी छान उकळलं आहे, त्याच्यावर आता आपण या पातोळ्या छान ठेवूया.
सो ओके, आणि आता किती वेळ लागणार आपल्याला प्रेरणा शिजायला?
एक 15 ते 20 मिनटं
ओके,
मध्यम आचेवर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर एक 15 ते 20 मिनटं करून घेऊया.
येस. सो बघा आता आमच्या पातोळ्या तर रेडी झालेल्या आहेत आणि नैवेद्याची पातोळी आता इकडे ठेवलेली आहे देवाच्या समोर. आणि आता जाऊया ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये पप्पांच्या भेटीला पातोळ्या घेऊन. चला निघूया. सो बघा मस्तच वाटतात ना एकदम.
हळदीच्या पानांचा मस्त सुगंध.
मस्त सुगंध आला आहे. ओके, बघा एकदम गरमागरम आहेत. सो आता देऊया पप्पांना. बघा मस्तपैकी भरतो आहे. सो पप्पांनी पातोळी खायला ऑलरेडी सुरुवात केली आहे. कशी आहे पप्पा पातोळी? एक नंबर. <laughs> ओके, सो आता पप्पांना जरा मस्तपैकी पातोळी खाऊ दे. आईला पण आणलेली आहे भाजी वगैरे आहे. ओके, सो त्यांचं आता जेवण होते. मग आता मी पण घरी जाऊन पनीरची भाजी आहे, पनीरची भाजी.
पनीर भाजी आहे.
ओके, मी पण आता घरी जाऊन मस्तपैकी पातोळीवरती जोर मारतो. ओके, कारण पाणीपुरी खाऊन माझं पण पोट भरलं आहे, त्याच्यामुळे जास्त इच्छा नाही आहे. त्याच्यामुळे आता मला असं वाटतं मी पातोळ्याच खाईन. बघू शकता तुम्ही, यांना चपातीत नाही खायची आता, 1.5 पातोळ्याच खाल्ल्या यांनी. <laughs> डायबिटीज वाढता काय म्हणे, बाकी काय नाही. तर ठीक आहे, त्याचा आता कंट्रोलमध्ये आहे, एवढं काय फरक नाही पडत आहे. पण ठीक आहे, आता त्यांना देऊया आपण जबरदस्त थोडी चपाती आणि भाजी. ओके, आज पातोळ्या खाण्याच्याच मूडमध्ये आहेत ते. थोडी खा, थोडी चपाती खा, नको बोलतात. थोड्या वेळाने आई देईल त्यांना. आणि बघा आता मी घरी आलो आणि ते मस्तपैकी 2 पातोळ्या घेतात आणि आज आपला डिनर आहे ना तो पातोळ्याच आहेत. आणि त्याशिवाय प्रेरणा ना आता हे नवीन चॅनल बघतात. कोणाचं चॅनल आहे प्रेरणा?
असंच एक छान आहे, कोकणी माणसाचंच आहे.
हां हां, तर त्या ताई मस्तपैकी घरी जेवण बनवतात.
तर तो म्हणजे
काहीतरी चॅनलचं नाव आहे भाऊ एस.
त्या आई आई ॲक्च्युली निस्वार्थ प्रेम म्हणजे मुक्या प्राण्यांवर एक छोटं मांजरीचं पिल्लू आहे.
हां,
आणि काकी त्यांच्याकडे फिश टँक पण आहे.
काय बघा पिल्लू ते आणि जेवण बनवतात, तर त्याच्यावरती व्हिडिओ आहे.
नाही, जेवण नाही, फिश टँक मधले मासे आहेत, त्यांना त्यांना आंघोळ घालतायत त्या.
अच्छा, फिश टँकमधले मासे आहेत ते, त्यांना आंघोळ घालतात. हे काहीतरी वेगळाच आहे बाबा. <laughs> तुम्ही बघता का हे चॅनल? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणाचं चॅनल आहे ते? आई आणि तिचं मुख्य प्राण्यांवरचं प्रेम. सो रात्र झाली आहे आणि आता ऑलमोस्ट सगळेजण झोपी गेले. तिकडे आई पप्पा पण मस्तपैकी रिलॅक्स करत असतील आणि प्रेरणा पण झोपली. आणि आता मी म्हटलं जरा तुमच्याशी गप्पा मारूया. कसं होतं की बघा, लास्ट वेनसडेला मी वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि आज परत वेनसडे उगवला. आणि त्यावेळी आपल्याला ना कुठे ना कुठेतरी जाणवतं की हेल्थ is wealth. Okay, कारण आता हे जवळजवळ 8 दिवस कसे कुठे निघून गेले ना हे कळलंच नाही. म्हणजे वेनसडेचा दिवस होता, मंगळवार सोमवारपासून त्यांना ताप येत होता, मंगळवारी थोडा वाढला, बुधवारी थोडे तब्येत क्रिटिकल झाली म्हणून मी त्यांना ॲडमिट केलं. आणि आता बघा ना, म्हणजे घरात राहून जेवढं काम करता येत होतं तेवढं मी करत होतो. पण तुम्हाला तर माहिती आहे काइंड ऑफ वर्क जे मी करतो त्याच्यामध्ये मला कीप ऑन ट्रॅव्हलिंग, मला ट्रॅव्हल प्रचंड करावं लागतं. आणि आता पण आपला दौरा एक म्हणजे मला इथून मुंबईवरून कर्जतला जायचं आहे. कर्जतला आपलं 2-3 दिवसाचं काम आहे. तिकडून मग मंदनगडला, तिकडून मग दापोली, त्यानंतर चिपळूण, त्यानंतर मग रत्नागिरी, त्यानंतर मग मिठबावला काही काम आहेत, देवगडला काही काम आहेत, मग कणकवली, सावंतवाडी, असं सगळा दौरा करून परत यायचं. आणि त्यानंतर मग आपलं डहाणूला पण जायचं आहे. सो अशी मोठी लिस्ट आहे फिरण्याची. आणि त्याचबरोबर आपल्या घराचं इंटिरियरचं काम पण चाललं आहे, तर मला बऱ्याचशा इंटिरियर डेकोरेटरना पण भेटायचं आहे, त्यांचं पण काम बघायचं आहे. सो ते पण मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या थ्रू दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आम्ही ठरवलं आहे की आमचं जे घर डिझाईन होणार आहे त्याच्यासाठी जे पण रॉ मटेरियल लागणार आहे तर त्या रॉ मटेरियलची जी शॉप्स आहेत ना, तर त्यांना पण आम्ही व्हिजिट करणार आहोत आणि ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो बरेच मोठे प्लॅन आहे, त्याच्याबद्दल एक डिटेल व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत की कसं काय काय करायचं. पण ते मोस्टली उद्या किंवा परवा. ओके, का जरा वडिलांना घरी येऊ दे आणि मग शांत रिलॅक्स माइंडने ते करता येईल. आणि अजूनसुद्धा ना बऱ्याच गोष्टी चालल्यात आयुष्यामध्ये, पण ज्या तुम्हाला शेअर करू शकत नाही. आणि काही काही वेळा लोकं म्हणत होते, म्हणजे एक कमेंट होता असा की तुम्ही व्हिडिओ टाकलेला की वडिलांना ॲम्ब्युलन्समधून घेऊन जात होतो आणि त्यावेळी मला व्हिडिओ काढायचा सुचला वगैरे. सो ॲक्च्युली कसं होतं की तो व्हिडिओ काढला ना मी, तो लेटर ऑन काढलेला, म्हणजे खूप उशिरा. तोपर्यंत वडिलांची तब्येत ना बऱ्यापैकी रिकवर झालेली. तो ॲडमिट करतानाचा व्हिडिओ नव्हता. तो I think शुक्रवारी मी काढलेला, शुक्रवारी की शनिवारी, ज्यावेळी मी चाललेलो वडिलांना MRI करायला. सो that time तोपर्यंत वडील चालायला वगैरे लागलेले, म्हणजे उभे राहायला लागलेले. ओके, सो मला तेवढा सेन्स आहे. ओके, आणि मी तुम्हाला असं नाही म्हणत आहे, ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर म्हणून मी ना बरेचसे इन्फॉर्मेटिव्ह कॉन्टेंट पण बनवतो. तशा प्रकारचं कॉन्टेंट तुम्हाला ॲब्झॉर्ब करायचं असेल, ओके, ज्याच्यातून तुम्हाला वाटतं की तुम्ही काहीतरी शिकाल, तुम्ही काहीतरी कराल आयुष्यामध्ये, त्याच्यासाठी आपलं Pragat Loke talks channel आहे. पण this is a channel, मला असं वाटतं व्लॉग आहे आणि कुठे ना कुठेतरी YouTube it is as good as Bigg Boss kind of thing झालेली आहे. तुम्ही जर माझे रिसेंट व्हिडिओ बघितला तर त्याला जास्त व्ह्यूज आहेत आणि because of कळलं असेल तुम्हाला की लोकांना काय हवं आहे यूट्यूबवरून आणि किंवा कॉन्टेंट क्रिएशनवरून. आणि बघा, I can help it. Okay, मला एक कॉन्टेंट क्रिएटर बनून राहायचं आहे. ओके, कारण माझे बाकीचे बिझनेस पण कुठे ना कुठेतरी कॉन्टेंट क्रिएशनवरतीच डिपेंड आहे. So I need to do these things. मला आवडतील ना आवडतील या गोष्टी इररिलेवंट आहे, त्याची गरज आहे. ओके, आणि जी गरज आहे तर ते केलंच पाहिजे. ओके, कारण त्याच्यावरती माझे जे बाकीचे बिझनेसेस आहेत जे माझ्यासाठी खूप प्रिय आहेत तर ते डिपेंडंट आहेत. सो जेवढा होईल तेवढं मी अवॉइड करेन बाकी सगळ्या गोष्टी ड्रामा वगैरे अति करण्याचा. पण मला असं वाटतं तो पण व्हिडिओ एक मी डिसेंट टेस्टमध्येच बनवलेला, ज्यांना आवडला असेल त्यांना आवडला असेल, नाही आवडला असेल तो I can understand. बघू कसं काय करता येतं ते. पण आता या व्हिडिओमध्ये तरी मी इथेच थांबतो. आता वाट बघतो ते उद्या वडील घरी यायची आणि मी माझ्या कामाला लागायची. ओके, सो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तो हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.